रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा दीपक भाऊ निकाळजे साहेबांचा दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
RPIच्या वतीने पोलिसांसमोरच आंदोलन. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने विटा DYSP कार्यालयासमोर अवैध धंद्याविरोधात लक्षवेधी निदर्शने व आंदोलन करण्यात आले. कडेगाव खानापूर तालुक्यामध्ये खुलेआम मटका, जुगार, अवैध दारू तस्करी राजरोसपणे सुरू आहे. याबाबत रिपब्लिकन पक्षाने संबंधित पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांना वेळोवेळी निवेदन देऊन अवैध धंदेवाल्यांवरती कारवाईची मागणी केली होती व याच विरोधात कडेगाव पोलीस स्टेशन समोर 4 महिन्यांपूर्वी रिपब्लिकन पक्ष व इतर समविचारी पक्षाने एकत्रित आंदोलनही केले होते. त्यानंतर पुन्हा 1 महिन्यापूर्वी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विटा यांना निवेदन देऊन कडेगाव विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील खुलेआम अवैध बंद करण्याबाबत निवेदन देण्यात आले होते. परंतु या अवैध व्यावसायिकांवरती कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. हे व्यवसाय अजूनही राजरोसपणे सुरू आहेत. मटका, जुगार, अवैध दारू तस्करी त्याचबरोबर इतर अवैध व्यावसायिकांना पोलीस खात्याकडून अभय मिळत आहे की काय हा प्रश्न लोकांना पडला आहे. या व्यवसायामुळे सर्वसामान्य मोलमजुरी करणाऱ्या लोकांची कुटुंबे उद्ध्वस्त होऊ लागली आहेत. युवा वर्ग यामुळे वाममार्गाकडे वळू लागला आहे. त्यामुळे गुन्हेगारीचे प्रमाण अधिक वाढत चालले आहे. अशा गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवरती कसलाही कायद्याचा धाक नसल्याचे चित्र निर्माण होऊ लागले आहे. म्हणूनच या अवैध व्यावसायिकांवर कठोर कारवाई करावी यासाठी Republican Party of India A Ambedkar पक्षाच्या वतीने सांगली जिल्हाध्यक्ष माननीय महादेव होवाळ यांच्या नेतृत्वाखाली विटा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर अवैध धंद्याच्या विरोधात लक्षवेधी निदर्शने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे आयोजन खानापूर तालुका अध्यक्ष संदीप लोंढे यांनी केले. यावेळी कडेगाव तालुका युवा अध्यक्ष रुपेश कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष रोजगार आघाडी संजय देवनाळकर, जिल्हा उपाध्यक्ष माननीय सिद्धार्थ माने, आटपाडी तालुकाध्यक्ष विशाल चंदनशिवे, सांगली शहराध्यक्ष अनिल कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष तुपे, कुपवाड शहराध्यक्ष नागेश कांबळे, सतीश कांबळे, विजय गवाळे, हनुमंत मंडले, बापूराव कदम, बबन कोळी, भागवत कांबळे, ॲडव्होकेट आकाश बोले तसेच शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष विजय माळी, शेतकरी संघटनेचे गणेश गायकवाड, प्रसाद वडार इत्यादी उपस्थित होते. आंदोलन ठिकाणी API Chavan साहेब यांनी निवेदन स्वीकारले.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू राजांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, दीपक भाऊ निकाळजे साहेबांचा, दीपक भाऊ निकाळजे साहेबांचा, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा
विजय असो. विजय असो.
बंद करा, बंद करा,
अवैध धंदे बंद करा,
बंद करा, बंद करा,
अवैध धंदे बंद करा.
अवैध धंदेवाल्यांवर कारवाई अवैध धंदेवाल्यावर कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
कडेगाव विटा पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे बंद कडेगाव विटा पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे
झालेच पाहिजे. बंद झालेच पाहिजे.